नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जितेंद्र शिरसाट यांच्या प्रचारार्थ जेल रोडवर घेण्यात आली जाहीर सभा. साक्री विधानसभा शिवसेना शिंदे सेनेच्या उमेदवार मंजुळाताई गावितांनी साधला मतदारांशी संवाद. धुळे ग्रामीण काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील यांच्या प्रचारार्थ आर्वी रतनपुरा येथे जाहीर सभेचे करण्यात आले आयोजन. समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शादभाई जागीरदार यांच्या प्रचारार्थ अभियंता नगर देवपूर येथे घेण्यात आली जाहीर सभा. भाजपा धुळे ग्रामीणचे उमेदवार राम भदानी यांच्या प्रचारार्थी मंत्री CR Patil यांच्या उपस्थितीत झाला संवाद मेळावा. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार जितेंद्र शिरसाट यांच्या प्रचारार्थ आज धुळे शहरातील जेल रोडवर प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी विचारमंचावर उमेदवार जितूभाऊ शिरसाट, वंचितचे बापूसाहेब वाघ, शंकर अण्णा खरात, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, संजय ऐरे, विशाल महाले, युवा अध्यक्ष पैलवान विशाल पगारे, पूनमताई शिरसाट आदी उपस्थित होते. दरम्यान आजच्या या प्रचार सभेला संबोधित करताना वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या म्हणाल्या की राज्यातील भाजपा महायुती व काँग्रेस महाविकास आघाडी हे दोघे एकाच नाण्याच्या दोन बाजू असून या दोघांनी SC STचे आरक्षण संपवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. दरम्यान SC STचे आरक्षण जर वाचवायचे असेल तर बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जितूभाऊ शिरसाट यांना विधानसभेत निवडून पाठवा, म्हणजे ते या विषयासंदर्भात विधानसभेत आपला आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांनी याबाबत विचार करावा असे आवाहन महिला आघाडीच्या नेत्या यांनी आजच्या या प्रचारसभेत केला. दरम्यान आजच्या या सभेसाठी महिला भगिनींसह तरुण कार्यकर्ते सह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
निवडून येत आहे तर संपूर्ण ज्युनियर ते 12वी पर्यंतचे शैक्षणिक साहित्य वाटप करणार आहे. अशी असणारी आपली सम्यक विद्यार्थी संघटनेमार्फत असं जाहीर करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण सभेसाठी अनेक मंडळींनी इथे कष्ट घेतलेले आहे. आपले जिल्हाध्यक्ष असणारे अरविंद भाऊ निकम, शंकर अण्णा भाऊ खरात व त्याचबरोबर ही समस्त व्यक्तीचा इथे एक एक वाटा आहे. प्रत्येकाने इथे सहकार्य केलेलं आहे. तो कोणता साधारण व्यक्ती नाही, त्या प्रत्येक व्यक्तीने अमोल असं सहकार्य केलेलं आहे आणि त्या प्रत्येक व्यक्तीमुळे आज ही संपूर्ण सभा ही आवर्जून पद्धतीने फार उत्तमरित्या बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप उत्तमरित्या पार पाडण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जाता जाता मी प्रत्येकाला एकच सांगेन, सत्य की कलम है, निष्ठा का धर्म है.
सत्य की कलम है, निष्ठा का धर्म है. अंबेडकर से लेकर तो अंबेडकर तक जीना यही हमारा कर्म है.
साक्री विधानसभा महायुती शिवसेना शिंदे सेनेच्या उमेदवार सौ मंजुळाताई गावित यांनी आपल्या मतदारसंघात प्रचारात जोर धरलेला असून त्यांनी आपल्या पक्षाच्या नेते पदाधिकाऱ्यांसमवेत प्रत्येक गावात जाऊन मतदार बंधू भगिनींशी संवाद सुरू केलेला आहे. दरम्यान लोकांकडून त्यांना देखील चांगला प्रतिसाद मिळत असून त्याच पार्श्वभूमीवर आज आमदार मंजुळाताई गावित यांनी साक्री तालुक्यातील कोळाशी, पोहरे, रोहोट, बांडी कोहरे, कोहेर, टाकलीपाडा, रायनापाडा यांच्यासह तालुक्यातील अनेक गावातील नागरिकांशी त्यांनी भेटी घेत त्यांच्याशी संवाद साधला. त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील तुम्ही नक्कीच विजयी व्हाल असा आशीर्वाद मंजुळाताई गावितांना मतदार बंधू भगिनींनी दिला. यावेळी आजच्या या प्रचारसभेत मंजुळाताई गावित यांच्यासोबत शिवसेना शिंदे सेनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझा मतदारसंघ हा संपूर्ण मतदारसंघात, साक्री मतदारसंघात माझ्या 2 नगर परिषद आहेत. एक नगरपंचायत साक्री आणि नगर परिषद पिंपळनेर. पिंपळनेर ही नव्यानेच आपले नगर परिषद झालेली आहे. तर या नगर परिषद ज्या दिवशी आपण डिक्लेअर झाली, ज्या दिवशी प्रसिद्धी झाली त्याच दिवशी आपण सुरुवातीचा एक 10 कोटीचा निधी आपण पिंपळनेरसाठी आपण आणलेला आहे. त्याच्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 महिन्यात पुन्हा आपण 50 कोटी आणि 58 लाख असं जवळपास 51 कोटीचा निधी आपण त्यावेळेस त्यांना पिंपळनेर वासियांसाठी मंजूर करून आणला. त्याच्यानंतर पुन्हा 10 कोटी आणलेत. पुन्हा अजून ही आपली विधानसभेची आचारसंहिता लागायच्या दिवशी पहिल्या दिवशी पुन्हा अजून 10 कोटी असं जवळपास 80 कोटीचा एवढे ह्या 2 महिन्यात आपण त्यांना निधी आणून दिला. आणि त्याच्या अगोदर 5 वर्षाच्या कार्यकाळात देखील जवळपास 7-8 कोटीचे कामं आपण पिंपळनेरच्या गावासाठी आपण केलेले आहेत. आणि पिंपळनेरमधले आजूबाजूचे सर्व नवीन कॉलनी एरिया असेल, गावातले रस्ते असतील आणि आपले पिंपळनेरची जी आपलं बस स्टँड आहे, बस स्टँडसाठी सुद्धा आपण 1 कोटीची तरतूद म्हणजे टेंडर नोटीस निघालेली आहे आणि आता थोड्या दिवसातच ते देखील बस स्टँडचं सुद्धा काम होईल. आणि पिंपळनेर शहरासाठी अनेक प्रकारचे कामं जवळपास हे 80-85 कोटीचे कामं आपण पिंपळनेर शहरासाठी आपण दिलेले आहेत. आणि थोड्या दिवसातच आता ही आचारसंहिता संपल्यावर ते देखील कामं चालू होतील. माझ्या पिंपळनेर वासियांच्या सगळ्यांच्या माहितीसाठी म्हणून मी या ठिकाणी नमूद करते.
धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार कुणालबाबा पाटील यांच्या प्रचारार्थ तालुक्यातील आर्वी आणि रतनपुरा येथे प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी व्यासपीठावर आमदार कुणाल पाटील, भगवान गर्दे, नागेश देवरे, नाना शिंदे, दिलीप देसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान आजच्या या प्रचारसभेला संबोधित करताना कुणालबाबा पाटील म्हणाले, स्वर्गीय रोहिदास पाटील यांनी तालुक्यातील विकास कामे आणि विचारांची लढाई सोडून कधी दुसरे उद्योग केलेले नाहीत व मी देखील तेच काम करीत आहेत. मात्र भाजपचे उमेदवार टीका टिप्पणीतच आपला वेळ वाया घालून तालुक्याची दिशाभूल करण्याचं काम करीत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील जनता आता हुशार झालेली असून त्यांच्या या विधानाकडे दुर्लक्ष करून मला प्रचंड मताने ग्रामीण भागातील नागरिक विजय करतील असा विश्वास आमदार कुणालबाबा पाटील यांनी आजच्या या प्रचारसभेत व्यक्त केला. दरम्यान यावेळी प्रचारसभेसाठी तालुक्यातील आर्वी आणि रतनपुरा येथील शेतकरी, ग्रामस्थ, कष्टकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सर्वात जास्त हजेरी लावणारे आमदार आहेत, त्याच्यामध्ये पहिल्या 5 नंबरमध्ये कुणाल पाटील त्या ठिकाणी 5 नंबर होते. जेव्हा चांगली भाषणं करणारे आमदार कोण, आपल्या मतदारसंघातले सर्व विषय मांडणारे आमदार कोण, आपल्या प्रत्येक घटकाचा विषय मांडणारा आमदार कोण आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विषयावरती बोलणारा आमदार कोण याचा जेव्हा विचार केला गेला त्यावेळी पहिल्या 5 आमदारांमध्ये माझं नाव त्या ठिकाणी घेतलं गेलं आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार, उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार राष्ट्रपतीच्या हस्ते मला दिला गेला. हा माझा एक
महाविकास आघाडी मैत्रीपूर्ण लढतीचे उमेदवार इर्शादभाई जहागीरदार यांच्या प्रचारार्थ आज धुळे शहरातील अभियंता नगर, वाडीभोकर रोड, देवपूर येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी व्यासपीठावर उमेदवार इर्शादभाई जहागीरदार, महेंद्रभाऊ शिरसाट, अमीन पटेल, कैलास चौधरी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. सभेला संबोधित करताना इर्शादभाई जहागीरदार यांनी सांगितले की ही निवडणूक मी स्वतःसाठी लढवत नसून लोकांचा विकास करण्यासाठी लढवित आहे. शिवाय माझे शिक्षण हे विदेशात झालेले असून माझ्यासारख्या शिक्षित माणसाला जर तुम्ही विधानसभेत पाठवले तर मी माझ्या शिक्षणाचा योग्य तो वापर करून धुळे शहरातील नागरिकांसह शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, असे आवाहन इर्शादभाई जहागीरदार यांनी आजच्या सभेत मतदार बंधू भगिनींना केले. दरम्यान आजच्या या सभेसाठी धुळे शहरातील अभियंता नगर, वाडीभोकर रोड येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
और हमारे बिरादर वतन के भी भाइयों को मैं बोलकर आ रहा हूँ कि आप ये बटेंगे कटेंगे इससे दूर हो, ना बटेंगे ना कटेंगे, बांटने वालों को उठाकर फेंक देंगे। हम हिंदू है मुसलमान है सब एक है, धुलिया बढ़ाएंगे देश बढ़ाने का काम हम करेंगे, ये मैं आपको बोल के जाता हूँ। और आप लोगों से ये गुजारिश करता हूँ, आने वाले 20 तारीख को विकास के लिए और विजन के नाम पे, मजहब के नाम पे नहीं, मुझे वोट दे के आप कामयाब बनाओ। शहर धुलिया का नक्शा बदलने का काम मैं आपको जबान देके जाता हूँ और कभी भी मेरे ज़िंदगी में कोई जातिवादी पार्टी को मदद नहीं करूँगा, ये भी आपको कसम खा के यहाँ से जा रहा हूँ। और आने वाले कल में आपके भविष्य में ये पूरा मोहल्ला के जो भी विकास काम रहेंगे वो सब विकास काम पूरी ईमानदारी के साथ करूंगा। और हमारे बहनों के लिए मैं एक यहाँ से ये मैं आते ही 5 एकड़ में ऐसा गार्डन बनाऊंगा जिसका नाम बेटी गार्डन रहेगा। वह आपका 7 साल का भी बेटे को एंट्री नहीं रहेंगी, वह आप जा सकते हैं, आप और आपकी बेटी और आपके जीवन का आनंद ले सकते हैं। ये काम करने का एक 5 एकड़ में सबसे बड़ा गार्डन धुलिया में बनाने का काम करूंगा। मेरी माँ बहनों से ही दरख्वास्त है कि मुझे वोट दीजिए और बदलाव के लिए वोट दीजिए, इतनी मैं दरख्वास्त करता हूँ। और आने वाले 20 तारीख को मुझे आपका कीमती वोट देके कामयाब बनाओ, ऐसा बोल के मेरे दो शब्द खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद।
धुळे ग्रामीणचे उमेदवार राम भदाणे यांच्या प्रचारार्थ आज मुंबई आग्रा महामार्गावरील रिद्धी सिद्धी हॉल येथे धुळे ग्रामीण शेतकऱ्यांसाठी, दूध उत्पादक शेतकरी, नवतरुण उद्योजकांसाठी सहकार संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान संवाद मेळाव्यासाठी केंद्रीय जलशक्ती मंत्री तथा भाजपाचे गुजरात प्रदेशाध्यक्ष CR Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मेळाव्याला संबोधित करताना मंत्री CR Patil म्हणाले की देशातील दलित, आदिवासी, शेतमजूर, कामगार यांना जीवन जगणे कठीण झालेले असून याला जबाबदार फक्त काँग्रेस पक्ष आहे. गेल्या 60 ते 70 वर्षे या देशावर काँग्रेस पक्षाने राज्य केले. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला भाजप महायुतीचे उमेदवार राम भदाणे यांना जास्तीत जास्त मतदान करून विधानसभेवर निवडून पाठवावे असे आवाहन मंत्री महोदयांनी सभेला संबोधित करताना केले. दरम्यान आजच्या या संवाद मेळाव्यासाठी शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रुपये होते. आज तुम्हाला 37 रुपये दुधाचा भाव मिळतो. इतका भाव मिळाल्याने सर्वांना ते दुधामध्ये परवडते. स्वतःजवळ 700 म्हशी होत्या, 100 गाय होत्या, पण भाव नव्हता मिळत, त्याच्यामुळे मला ते बंद करावं लागलं होतं. पण आज तुम्ही सर्व लगभग 4 लाख लिटर दूध इथे देतात आणि त्याचे पैसे तुम्हाला रोज दर आठवड्याला तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा होतात. 600 कोटी रुपये म्हणजे इथे खूप मोठी आर्थिक व्यवस्था हे गुजरातमधून झालेली आहे.
महाराष्ट्राचे आणि धुळे, साक्री, नाशिक या विस्तारातून जो भाजीपाला सुरतला येतो, त्याच्यामुळे सुरत कॉर्पोरेशन, सुरत APMC मार्केटमधून जवळजवळ 150 कोटी रुपये हे दर महिन्याला या सर्व जिल्ह्यामध्ये जातात. आणि त्याचे चेअरमॅन आमचे आमदार श्री संदीपभाई देसाई हे बी आज इथे आलेले आहेत. एवढा मोठा आर्थिक सहकार तुम्हाला गुजरातकडून मिळतो, सुरतकडून मिळतो आणि त्याच्यामुळे आर्थिक उपार्जनाला तुमच्या कामाला एक वेग येतो. मला तुम्हाला सांगायचं आहे की गुजरातचं सहकारी क्षेत्र त्याच्यामध्ये जे प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे काम होते, ते मोदी साहेबांची योजना आहे, त्याच्यामुळे तिथे सर्व जे संस्था आहेत 350 मधून 349 संस्थावर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष तिथे बसलेला आहे आणि 349 संस्थावर बसलेला चेअरमॅन तो पारदर्शक लोकांसाठी काम करतात, त्याच्यामुळे त्यांना खूप आर्थिक समृद्धी मिळालेली आहे.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.